कारण का याचं उत्तर मला मिळत नाही. वक्फ बोर्डचं जेव्हा विधेयक पार्लमेंटमध्ये आलं तेव्हा त्यांनी त्यांचं मत मांडलं नाही. आम्ही सगळ्यांनी विरोध केला. आमचं म्हणणं आहे वक्फ बोर्डमध्ये बदल करायचे आहेत ना, जरूर करा, आमचं काही म्हणणं नाही, पण त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला विचारूनच बदल घडवा, प्रत्येकाला त्याचं मत विचारा आणि मग पाहिजे ते बदल करा, पण त्यांचं मत आपण घेतलं पाहिजे. उद्या आता आज वक्फ बोर्डमध्ये घेतले, उद्या ख्रिश्चन, जैन, पारसी या सगळ्या समाजात घरतील आणि उद्या तुमच्याही घरात घुसतील अशी लोकं आहेत. त्याच्यामुळे माझ-, माझं एवढंच म्हणणं आहे की वक्फ बोर्डमध्ये त्यांच्या पक्षाने त्यांचं मत मांडलं नाही आणि त्यांच्या पक्षाचे नेते असं म्हणाले की वक्फ बोर्डबद्दल आम्ही चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांशी करू. शिंदे साहेबांचं जे मत आहे ते त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदेंनी स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाबरोबर ते उभे आहेत असं त्यांनी मांडलंय. तुम्ही तुमच्या आमदारांना माझ्या वतीने हा प्रश्न विचारा किंवा ते ऑनलाईन हे भाषण ऐकत असतील तर अशी अतिशय विनम्रपणे मी त्यांना हा प्रश्न विचारते की ह्याचं उत्तर ह्या मतदारांना हवंय. हवंय का नकोय तुम्हाला की वक्फ बोर्डमध्ये जो निर्णय केंद्र सरकारने घेतला तुम्ही त्याच्या बाजूनी आहात का त्याच्या विरोधात आहात? मी त्याच्या विरोधात एवढ्याच करता होते की माझं म्हणणं आहे जॉईंट पार्लमेंटरी कमिटी करा, सगळ्यांची मतं घ्या आणि एकत्र मिळून सगळे निर्णय त्या समाजासाठी आपण घेऊ.